आवाज.
मी आता काय बोलू हेच मला काय सुचत नाही. पंढरीशी पांडुरंगराया रुक्मिणी माता, समोर असणारी आमची 84ची कालभैरी आणि पाठीमागे असणारी आमची कालेश्री माता, इकडे असणारा आमचा हनुमंतराया, इकडे असणारा आमचा <clears throat> Vithoba राया, या सर्व देवदेवतांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. आणि आज ज्यांच्यामुळे मी आज या स्टेजवरती ताटमानेने उभा आहे, एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एवढ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवण्यासाठी ज्यांचे शुभ आशीर्वाद लाभले त्यांचा आजचा हा स्मृतिदिन आहे. ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट <clears throat> सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित असलेले महायुतीचे <clears throat> माझे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी आणि दोन बहादर वीरांनी जे आता आपलं मनोगत व्यक्त केलं, थोडा त्यांना लगाम लावला होता आम्ही, बोलो एकदम ओपन सुटू नका, कारण 20 तारखेपर्यंत आपल्याला सांभाळायचं आहे. 20 तारखेनंतर काय हिसाब चुकता करायचा कोणाचा तो आपण बघूया. <coughs> म्हणजे माझ्यावरती तशी अशी कधी काही वेळ आलेली नाही आहे. गेले 3 टर्म तुम्ही मला सांभाळलेलं आहे आणि चौथ्या वेळेला पण तुम्ही मला सांभाळणार आहात हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आज ही मंडळी आली माझ्या प्रेमाखातर आली. मी दोघांपैकी कोणालाही सांगितलं नाही की त्या बामुगडे पाटलांना तुम्ही प्रत्युत्तर द्या म्हणून. बामुगडे पाटलांनी त्याचं काम केलेलं आहे, करू द्या. ते एक इतिहासकार मंडळी आहेत, इतिहासावरती बोलणारा एक फरडा वक्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण परवा इथं येऊन जे काय बोलले हरकत नाही आहे, जशाच तसं उत्तर आपण 23 तारखेला त्यांना देऊया आपला गुलाल उधळून की इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी ही जनता भरत शेठला दाखवून देते. <coughs> म्हणजे एवढं मोठं पुस्तक महाराष्ट्रामध्ये कोणी छापलंय मला नाही माहिती, पण हे तुमच्या आमदारांनी छापून दाखवले, हिंमत केलेली आहे. 150 पानाचं पाटपोट पुस्तक छापणारा मला वाटतं मी पहिला आमदार असेल, हा तुमच्या आशीर्वादाचा.
मी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, एक 2-3 पुस्तकं बामुगडे पाटलांना पाठवा आणि 2-3 पुस्तकं कॅप्टन निवासला पाठवा, म्हणजे आम्हाला सांगता येईल लोकांना की वस्तुस्थिती काय आहे ती. म्हणजे आत्तापर्यंत भरत शेटनी चुकीचं काम कधी केलं नाही आहे आणि पुढेही करणार नाही आहे. भरत शेठला तुम्ही 3 वेळेला आमदार केलात, भरत शेठ जमिनीवरनं चालतोय. चौथ्या वेळा नुसता आमदार नाही, येताना मंत्री पदच घेऊन येणार आहे, तेही तुम्हाला सांगतो. म्हणजे मग सांगितलं, मंत्री तसा आज मी पण आहे हो, लक्षात ठेवा. जेव्हा पहिली यादी निर्माण झाली, तयार झाली, त्यावेळेला त्या 9च्या यादीमध्ये भरत शेठचं नाव होतं. आता तुम्हाला कल्पना आहे, लोक ग्रामपंचायतीचा सदस्यपद सोडत नाहीत. तुमच्या या आमदाराने, तुमच्या या लाडक्या भावाने महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलेला आहे की मंत्रीपदाला पण मी थांबलो आणि मी सांगितलं, जर माझे मुख्यमंत्री अडचणीत येत असतील कुठल्या आमदारामुळे तर बोलो साहेब मी थांबतो. आणि तुम्हाला सांगतो, या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या नोंद झालेली आहे की भरत शेटनी मंत्रीपद नाकारलं. म्हणजे मंत्र्यांपेक्षा माझा दर्जा मोठा आहे. तुम्ही मला निवडून दिलात, मला पक्षाने पक्षप्रतोद केला. तुम्ही मला निवडून दिलात, पक्षाने मला उपनेतेपद दिलं. तुम्ही मला निवडून दिलात, मला शासनाने संसद रत्नपटूचा पुरस्कार मिळाला. तुम्ही मला निवडून दिल्यामुळे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं महामंडळ ST महामंडळ, त्याचा अध्यक्ष मला केला. सांगावं तुम्हाला, कुठला गाव वाडी वस्ती मध्ये काम नाही असं एकाने कोणीही सांगावं. आत्ता घेतला 100 कोटीचा, 90 कोटीचा MIDCचा रस्ता हा मागच्या वेळेला केला. आता शंकर मंदिरापासून तो पूर्ण आम्ही करून देतो. मंडळी, माझी एकच विनंती आहे, कामाची तुम्हाला मी पुस्तिका दिला. आज मी कामं सांगत गेलो तर मला इथं वेळ पुरणार नाही, टाईम संपून जाईल. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला मी पुस्तक पाठवतो, ते पहा. आपल्या गावातलं, आपल्या वाडीतलं, आपल्या वस्तीतलं, आपल्या मतदारसंघातलं जर काम नसेल तर मग मला सांगा. म्हणजे आम्ही माझ्या आयुष्यामध्ये नेमकं काय केलं? आमदार बरेच झाले, मंत्री झाले, संत्री झाले, खासदार झाले. माझ्या आयुष्यामध्ये 2 चांगली मोठी कामं केली. जसं रोह्याच्या धावीर महाराजांना सलामी दिली जाते पोलिसांची, त्या धर्तीवरती महाडच्या वीरेश्वराला सलामी देण्याचं काम त्या तुमच्या आमदारांनी पहिलं केलेलं आहे.
दुसरी सलामी रायगडवरती जशी शिवाजी महाराजांना दिली जाते, तशी या महाराष्ट्रामध्ये 20 मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी मिळवून देणारा हा तुमचा आमदार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आमचे मोहन कांबे, केशव आटे, लक्ष्मण जाधव ही आमची बौद्ध समाजाची मंडळी बसलेली आहेत, त्यांना विचारा. हे पण 15-20 वर्ष <clears throat> आपल्या विरोधकांकडं काम करत होते, म्हणजे त्यांना सहकार्य करत होते. मोहनराव, सांगाव की आमच्या एवढं प्रेम कधी तुम्हाला कोणी दिलं असलं तर, आम्ही कधी जातीभेद केला असला तर सांगावं. आमचा बशीर दिसला होता चिचकर आहे ना, आमचा बशीर चिचकर अजून कोण आले का? माझे मुस्लिम बांधव यांना विचारा, कधी हिंदू मुस्लिम दंगल होऊ दिले काय? माझ्या या मतदारसंघामध्ये सांगावं, कुठला पण मोहल्ल्यामध्ये, माझ्या या बिरवाडच्या मध्यवर्ती आणि कुंभारवाडच्या मध्यवर्ती मोहल्ला आहे, विचारावं त्या लोकांना, कधी तुमच्या घरावरती कोणी अन्याय केलाय? <clears throat> तुमची मुलं मुली शाळेत जातात, कॉलेजला जातात, कधी कोणी अडवलंय? सांगा तुम्ही कधीतरी कोणी उभं राहून. मग सांगा, हे तुणतुणं मिरवतायत, मुस्लिम समाजाला भडकवण्याचं काम करतायत, आमच्या बौद्ध समाजाला भडकवण्याचं काम करतायत. एवढे वर्ष सत्तेत होतात, 50 वर्ष, 5 वर्ष आमदार होतात, का चवदार तळ्याला 5 कोटी रुपये आणू शकले नाहीत? <clears throat> या तुमच्या आमदाराने यावेळेला 7 कोटी रुपये चवदार तळ्याच्या सुशोभीकरणाला आणि 3 कोटी रुपये शाहू महाराजांच्या सभागृहाला. म्हणजे हे काय सांगतायत आम्हाला? ज्या वेळेला महाडला पूर आला, हा काय नवीन आला काय पूर? दर वर्षाला येत होता ना. ज्यावेळेला महाडला पूर येत होता तेव्हा माझ्या बिरवाडला पण पूर यायचा. मग सांगा आता, 2 वर्ष पूर येतोय का? मग का तुमचे कोणी हात धरले होते तेव्हा? तेव्हा तुम्ही गाळ काढू शकले असते ना, सत्तेत होतात ना, आमदार होतात ना. इथं येऊन नाकाला माका लावून तुमचे काही मंडळी इथं सांगतायत, सांगा हिंमत असेल तर महाडमध्ये कधी होऊन जाऊ द्या, या एका स्टेजवर दूध का दूध पाणी का पाणी करून टाकतो. म्हणजे मला सांगावं, तळ्याला दरड कोसळली, घरातल्या चादरी नेऊन <clears throat> आम्ही त्या बॉड्या अशा चादरीमध्ये घेऊन घेऊन आम्ही नेऊन त्यांची तिथं अग्निविधी दिला. 87 बॉड्या, विचार करा, 87 लोक त्याच्यामध्ये गाडली गेली आपली. पहिला जर कोण गेला असेल तिथं तर हा तुमचा आमदार पोचला, लक्षात ठेवा. 1994ला पारमाचीला असाच हाहाकार उडाला होता. सुभाष मालुसरे दिसतोय इथं कुठेतरी, विचारा. घरातून आमच्या पत्नीने 100-100 भाकरी टाकून चटणी पाट्यावरती वाटून त्यावेळेला आम्ही तिथं घेऊन गेलो होतो. भरतशेठ असाच आमदार नाही झाला. भरतशेठची मेहनत, भरतशेठची चिकाटी, भरतशेठची जिद्द, भरतशेठची नियत आणि भरतशेठची नीतिमत्ता जोपर्यंत ढळत नाही तोपर्यंत भरतशेठला कोण हरू शकत नाही. <clears throat> विचारा माझ्या या माय भगिनींना, भरतशेठच्या घरी आल्यानंतर कधी कुठल्या कामाबगैर त्यांना खाली हातान पाठवलं. महाराष्ट्रातला एकमेव आमदार असल, 8,500 महिलांनी या दोन्ही हातामध्ये राख्या बांधल्या होत्या. 8,500 महिला. म्हणजे गरिबी काय आणि श्रीमंती काय हे आम्ही जवळून पाहिलेली आहे. म्हणून आम्ही लोकांना सांगतो, गरिबी आली म्हणून लाजायचं नाही <clears throat> आणि श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही. भरतशेठ किती जरी मोठा झाला तरी तो जमिनीवरच चालणार. भरतशेठ किती जरी मोठा झाला तरी मतदारसंघातनं जाताना गाडीच्या काचा त्याच्या खालीच असणार आहे. म्हणजे काय लागतं, जेव्हा आम्ही बाजारातनं जातो तेव्हा छोटी छोटी <clears throat> लहान मुलं आपल्या आईला सांगतात, तेव्हा आपले भरतशेठ चालले. काही म्हाताऱ्या चाललेल्या असतात तर त्या सांगतात बाजूवालीला, अरे बा आपले शेठ चालले. काय पाहिजे त्याच्यापेक्षा? हीच तर आमची धनदौलत आहे, हीच तर आमची संपत्ती आहे. मुंबईला अजून एक रूम नाही घेऊ शकलो आम्ही. घरी भानगड करते बायको, पण तिला सांगितलं आम्ही, ही जी धनदौलत, <clears throat> ही जी जनता आहे ना, हीच आपली धनदौलत आणि हाच आपला रूम आहे. बोलो काळजी करायचं कारण नाही आहे. <clears throat> ज्यांनी 2-2 3-3 रूम घेतले मुंबईला त्यांना लोकांनी घरी बसवलं. बोले तुम्ही आता या रूममध्येच बसा. मग काय म्हणजे सकाळी 8 वाजता दुकान खोलतो ना आम्ही घरी, रात्री 2-2 वाजता आमचं दुकान चालू असतं. आणि रात्री 2 आणि 3 आणि 4 वाजता फोन उचलणारा हा तुमचा एकमेव आमदार असेल. <clears throat> वेळ लागलाय. रात्री 2 आणि 3 वाजता 1 वाजता आमदाराला फोन लावायला, पण भरत शेठला फोन लावू शकतात. तुम्हाला सांगू इच्छितो, कोण लावतो फोन? एखादा अपघात झालेला असेल, त्याला ॲम्ब्युलन्स पाहिजे, त्याला डॉक्टरकडे न्यायचं आहे. एखादी आमची डिलिव्हरीची महिला असेल, डॉक्टरचे दरवाजे ठोकून ठोकून नाही उठलं का मग भरत शेठला फोन. आमचे फोन बघितले का डॉक्टर लगेच उचलतात. शेठ काय एवढ्या रात्री फोन लावला? तुमचा दरवाजा तोडायला आणला आमच्या त्या बाईने, जरा दरवाजा उघडा. काय पण. आणि तुम्हाला सांगतो, हा शब्द देतो, त्या बाजारपेठेच्या या रस्त्यावरती येत्या 2 वर्षामध्ये महाडमध्ये 2 मोठी चांगली हॉस्पिटल मंजूर झालेली आहेत. एकाची वर्क ऑर्डर झाले, <clears throat> दुसऱ्याची वर्क ऑर्डर करतोय आम्ही. एक 100 खाटांचं ट्रामा केअर सेंटर अद्ययावत हे महाडला तिथं शहर जिथं आता जुनं हॉस्पिटल तिथं करतोय. <clears throat> आणि एक प्रवीण भाऊ आणि आम्ही एक 200 खाटांचं हॉस्पिटल केंबुर्लेच्या डोंगरावरती सुपर स्पेशालिटी, की माझ्या कुठल्याही मोठ्या आजाराला मुंबई, ठाणे, पुणे, पनवेल इथे जाता कामा नये अशा प्रकारची सुविधा करतो. मंडळी, तरुण वर्ग मोठा जमा झालेला आहे. या तरुण वर्गासाठी ज्या नोकऱ्यांची समस्या भेडसावते, मग सांगितलं वस्तुस्थिती आहे. 1000 मुलांना आत्तापर्यंत <clears throat> पण परमनंट करायचं काम त्या तुमच्या आमदारांनी दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, त्याचं पण एक पुस्तिका मी तयार करतो की जी पोरांना मी परमनंट केले त्याची. आणि आत्ता पण सांगतो, आता 7 कंपन्यामध्ये जवळजवळ 250 मुलांना या 8-10 दिवसामध्ये मी परमनंट करणार आहे. तोही आज मी शब्द देतो तुम्हाला. <clears throat> म्हणजे याने आम्हाला सांगायचं यांनी काय केलंय. बांबुडे पाटील शिवचरित्रकार असल्यामुळे आम्ही तुमचा आदर करतोय. मी वेडवाकडं काय बोलणार नाही, आम्हाला ते बोलता पण येत नाही आहे. कारण ज्याच्या तोंडात साखर असेल, डोक्यावर बर्फ असेल, त्याला कधी कुठं मरण नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
दादागिरी आम्ही पण केल्यात, पण त्या योग्य वेळेला. आम्ही सारख्या दादागिऱ्या करत नाही आहे. आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाही. चुकून लागला तर आम्ही नमस्कार करतो. आम्हाला कोणी लावायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मग ह्याचं नाव भरत शेठ आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे विकास कामं केलीत. माझ्या एवढ्या मोठ्या संख्येने प्रत्येक सभेला <clears throat> माझ्या लाडक्या बहिणी हजर असतात. ही किमया आपल्या सरकारने, आपले उपमुख्यमंत्री, आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले आणि त्याच्यात आम्ही केले. काय केलं हो? पहिलं सरकार आल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली योजना आणली ST मध्ये अर्ध तिकीट. मिळते का अर्ध तिकीट? 75 वर्षाला फुकट तिकीट, म्हातारा म्हातारी दोघांना. दुसरी योजना आणली लेक लाडली लखपती. <clears throat> मुलगी जन्माला आल्यावर 5,000, पहिलीला गेल्यावर 6,000, पाचवीला गेल्यावर 7,000, <clears throat> 11वीला गेल्यावर 8,000 आणि 17 वर्षातून 18 वर्ष झाल्यानंतर डायरेक्ट तिच्या खात्यामध्ये 75,000. एका घरामध्ये 2 मुलींना हे लाभ मिळता येईल. पैसे मिळतात म्हणून तिसरी मुलगी नको आम्हाला, एक मुलगा पण पाहिजे. आणि म्हणून लेक लाडली लखपती, लगेच आम्ही त्याच मुलींना मोफत शिक्षण, गरिबाच्या मुलांनी कधी मुलींनी डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं आहे, त्यासाठी ती योजना आणली, लक्षात ठेवा. <clears throat> अजून तुम्हाला कोणाला काही योजनांचं माहिती नाही. नंतर जी आणली योजना ती मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना. किती जणींना लाभ मिळतो तेवढा हात वर करा मला. एवढे ना 1,500 मिळतोय. भरत शेठ आमदार झाला, सरकार आपलं आलं का लगेच तुम्हाला 2100 रुपये, 600 रुपयाची तुमची पगार वाढ. हा आमचा शब्द आहे, हा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे. आमच्या महिला काय बोलतात, आमच्या जेव्हा मिसेस इकडे तिकडे जातात त्यावेळेला त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही तरुणांना देताय, पण माझ्या ज्या आईच्या वयाच्या आहेत, आजीच्या वयाच्या आहेत, त्यांनी काय करायचं? तरुण महिला कुठं कामाधंद्याला जाऊन <clears throat> 4 रुपये आणू शकतात, पण आमच्या या म्हाताऱ्याने काय करायचं? आणि तेही सांगतो, वृद्धापकाळाची पेन्शन तीही तुम्हाला चालू करून देतो आणि ती पण 2100 रुपये, तेही तुम्हाला शब्द देतो या पवित्र ठिकाणी. तुम्हाला एकच सांगतो, 4 वर्ष तुम्हाला राशन फुकट देतोय. मिळते का राशन फुकट? पुढची 4 वर्ष अजून तुम्हाला राशन फुकट मिळणार आहे, लक्षात ठेवा. कोण आजारी झालं का मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे देतोय. मोठ्या ऑपरेशनला महात्मा ज्योतिबा फुलेतून 5 लाखापर्यंत पैसे देतोय आम्ही, ते पण सगळ्यांना, महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेला.
त्यानंतर ज्यांना 1,500 रुपये मिळत आहेत त्यांना 3 गॅस सिलेंडर तुम्हाला आम्ही सुरू केलेले आहेत, लक्षात ठेवा. अजून काय महिलांना ते माहीत पण नाही. फॉर्म भरा, तुम्हाला ते 3 सिलेंडर वर्षाला मिळतील. 65 वर्षाच्या वरती वयोश्री योजना 3,000 रुपये माझ्या म्हातारा म्हातारीला. कोणाला चष्मा घ्यायचा असेल, कानातली मशीन घ्यायची असेल, ऐकायला नाही येत ती वाकडी काठी घ्यायची असेल, 3-3 हजार रुपये तुम्हाला दर वर्षाला देणार. <clears throat> त्यानंतर असं वाटलं आम्हाला की आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे, 60 वर्षाच्या वरती महाराष्ट्रामध्ये कुठेही आणि भारतामध्ये कुठेही तुम्हाला जाणं येणं राहणं खाणं पिणं संपूर्ण खर्च हा सरकारचा आहे, हे तुम्हाला सांगतो. 60 वर्षाच्या वरती, नाही तर 50 वर्षावाले पण बोलायला आम्हाला पण जायचं. त्यानंतर <clears throat> असं वाटलं काही लोकांना की आम्हाला अयोध्येला जायचं आहे, आम्हाला काशीला जायचं आहे, आम्हाला मथुरेला जायचं आहे. माझ्या मुस्लिम बांधवांना वाटलं आम्हाला अजमेरला जायचं आहे, <clears throat> माझ्या बौद्ध समाजाला वाटलं आम्हाला नागपूरला दीक्षाभूमीला जायचं आहे. इतर कुठल्याही समाजाची जी देवदेवता आहेत त्या सगळ्यांसाठी हा माझा तुम्हाला आज शब्द आहे. मग सांगा कोणाचं सरकार पाहिजे आणि कोण आमदार पाहिजे? जे नाकाला माका लावतायत त्यांना विचारावं, भरत शेठच्या घरी आलेला कोण माणूस असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल, त्याला चहा पाणी नाश्ता नाही मिळाला असं एकाने तरी सांगावं. जो आलाय अडचणीचा, <clears throat> कोणाचा बैल मेलाय, गाय मेले, म्हैस मेलाय, रेडा मेलाय, पत्रे उडालेत, घराचं काम अर्धवट आहे, मुलाची शाळेची फी भरायची राहिले, कोण आजारी आहे, सांगा बरी कोणाला परत पाठवलेत म्हणून सांगा त्यांना. विरोधकांना कधी उष्ट्या हाताने कावळा हाकललाय का हे फक्त विचारा त्यांना. मग सांगा आम्हाला, आम्हाला चौथ्या वेळेला मतं मागायचा अधिकार आहे का नाही? हे सांगतायत की बदल हवाय. वा रे वा, जोपर्यंत भरत शेठ आहे तोपर्यंत बदल नाही आहे, लक्षात ठेवा. ज्या वेळेला भरत शेठ चुकल त्यावेळेला बदल अटळ आहे. मी मगाशी सांगितलं, जोपर्यंत तुमच्या बरोबर नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरवू शकत नाही आहे. आम्ही काम करतोय, आम्ही काम करतोय, त्याचा मोबदला मागतोय. काय 5 वर्षातून एकदा फक्त तुमचा आशीर्वाद द्यायचा आहे. 5 वर्ष आम्ही तुमची सेवेकरी म्हणून काम करणार आहे. सेवेकरी, आमदारकीचा तोरा नाही मिरवणार, मी सेवेकरी म्हणून काम करणार आहे.
22-23च्या नंतर. मंडळी, बराच वेळ झालेला आहे. माझ्या माता भगिनींना घरी जेवण पण बनवायला जायचं आहे. पण आज जो तुम्ही त्याग करता माझ्यासाठी, त्याची परतफेड सव्याजाने परत केल्याशिवाय हा भाऊराया गप्प बसणार नाही, तेही सांगतो तुम्हाला. <clears throat> कुठलाही प्रसंग असू द्या आणि कुठेही असू द्या, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असू द्या, मग तुम्हाला सांगा, आज एसटीमध्ये मला जे काय अध्यक्षपद दिलंय, ज्या लालपरीच्या गाड्या आहेत, जुन्या झालेल्या आहेत, त्या आम्ही बदलतोय. 5150 इलेक्ट्रिकच्या वरती चालणाऱ्या बस आम्ही खरेदी केलेल्या आहेत. 2500 <clears throat> डिझेलवर चालणाऱ्या नवीन बस घेतोय. 1300 पिंक कलरच्या बस घेतोय. संपूर्ण एसटीचा चेहरा मोहरा बदलून टाकतो आणि माझ्या माता भगिनींना एसटीत बसल्यानंतर समाधान वाटायला पाहिजे, अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आम्ही हातामध्ये घेतलंय. हे शेवटचं आता 1 महिना झाला माझ्या हातात हा कारभार आला. हा जर आणखीन 3 महिने आला असता ना, लय भारी काम केलं असतं, लय. त्याचं कारण ही एसटी माझ्या गोरगरिबांची आहे, मध्यम वर्गांची आहे. त्यांनी कधी एसीच्या गाडीमध्ये बसावं, त्यांनी कधी चांगल्या एसटीमधनं जावं, त्यांनी कधी अडचणीमध्ये सामोरं जावं, यासाठी हा तुमचा आमदार आता तयार झालेला आहे. काळजी करू नका. एसटीमध्ये महिलांसाठी 4 सीट राखीव असाव्यात अशी मागणी केलेली आहे, ते पण करतो, ते माझ्या हातामध्ये आहे. काळजी करायचं कारण नाही आहे. महिलांचा आदर सन्मान हा ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या 18 बलिदानांना घेऊन केला, त्याप्रमाणे या महाडच्या या मातीमध्ये आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला आम्ही शिवसैनिक आहोत आणि शिंदे साहेबांच्या सानिध्यामध्ये म्हणजे महाडला जो महापूर आला, जी चिखल माती जे काय साचली होती, 31 कोटी रुपये खर्च केले, सगळा गाळ काढला. 2 वर्ष माझे व्यापारी समाधानी आहेत. काय पाहिजे? फक्त आशीर्वाद. आम्हाला काही वर्गणी देऊ नका, काही देऊ नका, फक्त आशीर्वाद द्या. देणारा वरती बसलेला आहे, त्यामुळे मला कधी काय कुठं कमी पडत नाही. आता पण निवडणुकीला सगळं आपोआप सगळं चाललेलं आहे. हाय काय काय तुम्हाला काय अडचणी नाही ना, येणार पण नाही. जोपर्यंत वरच्याचा आशीर्वाद आहे तोपर्यंत भरत शेठला काळजी करायचं कारण नाही आहे. आणि तुमच्या गोरगरिबांचं सहकार्य आहे तोपर्यंत भरत शेठ कधी कोणाला घाबरत नाही आहे. कोण कोणाला घाबरायचं कारण आहे? तुम्ही जर चांगलं काम करत असाल तर काय घाबरायचं कारण आहे? स्पष्ट बोलतो आम्ही. ज्या वेळेला मला संसद रत्नपटूचा पुरस्कार दिला आमच्या सभागृहामध्ये, त्यावेळेला स्वतः मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रपतींच्या आणि सगळ्यांच्या समोर सांगितलं, एकमेव भरतशेठ आमचा असा माणूस आहे की त्याच्या पोटात एक आणि ओठात एक कधी नसतं. जे पोटात आहे तेच ओठात आहे, पण चुकीचं कधी आम्ही बोलत नाही आणि कोणालाही घाबरत नाही. म्हणूनच भरत शेठ एकच शेठ, एकच शेठ, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.